योजना याचा तुमच्या विजयाची मोठा वाटा आहे एकवीसशे रुपये त्यांनी घोषणा केली होती तो निर्णय साधारणतः सा कधीपर्यंत होणार आणि दुसरं आता एक अशी चर्चा सुरू आहे की दीड हजार जेव्हा दिले तेव्हा स्मृती कोणती झाली नव्हती आता एकवीसशे स्मृती होणार अशी चर्चा आहे त्या संदर्भात तत्व स्थिती काय असं आहे की पहिल्यांदा तर ही योजना आम्ही सुरूच करणार आहोत सुरूच ठेवणार आहोत आणि एकवीसशे देखील आम्ही देणार आहोत आता बजेटच्या ची आम्ही तसा आम्ही विचार करू आणि शेवटी आपले सगळे आर्थिक सोर्सेस जे आहेत सोर्सेस योग्य प्रकारे चॅनलाइज झाल्यानंतरच आपल्याला त्याच्यामध्ये करण्याचा निर्णय पक्का आहे जी आश्वासनं दिली ती आश्वासनं पूर्ण करू त्याकरता ज्या व्यवस्था करायच्या त्या व्यवस्था करा आम्ही आधी करू स्क्रुटिनीचा जिथपर्यंत समाल आहे तिथपर्यंत एवढंच आहे की निकषाच्या बाहेर जर कोणी घेतलं असेल निकषातला जो असेल त्याला कोणालाही त्यातून कमी करायचं नाहीये पण काही तक्रारी आल्या आहेत की कशाच्या बाहेर मिळालेल्या आहे जसं आपल्याला कल्पना असेल की शेतकरी सन्मान योजना जेव्हा मोदीजी सुरू केली त्यावेळी पहिल्यांदा जे काही बेनिफिशरीज होते लक्षात आलं की मोठ्या शेतकऱ्याला देखील ते मग नंतर त्यातल्या अनेक शेतकऱ्यांनी स्वतःच त्या ठिकाणी सांगितलं की आम्ही या निकषात बसत नाही मला असं होतं त्यानंतर ती स्थिर नाही अशाच प्रकारे जर अपर्न या योजनेमध्ये काही ज्यांना आपण निकष ठरवलेले आहेत त्या निकषाच्या बाहेरच्या आमच्या गोळी घ्या तर त्याचा पुनर्विचार पण सरसकट काही पुनर्विचार वगैरे करण्याचा विषय नाही